होय. चला आता आहे ना, लय जेवण झालं. चल इकडे गाड्या ना काय केलं पाहावं लागेल. कांदे चाळ पॅक झाली, कागद व्यवस्थित बांधले की नाही पाहावं लागेल. एकदा पावसाचं वातावरण तयार झालं. हं? चला एक जागी बसून नाही चालणार. चल गाडचं ना चाळ भरली तर या गाड्याने काय केलं आहे नेमकं कागद आणि ते इतकं पॅक करून ठेवलं आहे ना, त्याला हवाच लागाना. हां, हे वर करावं लागेल. हां, गाड्या बाई कुठं काम राहत आहे का? पैसा देऊन मग त्यांना लक्ष द्यायचं काम आहे त्यांच्याकडं. सांगा त्या सांगितलं एक आणि करते दुसरंच काम. हां, कशी हवा लागेल या कांद्याला, जातील ना की सडून. हां, यावा. हं, फार इकडे हा कागद घेतला. हां, काय माणसानं करावा आणि काय. हं? हवा तर लागली पाहिजे ना कांद्याला व्यवस्थित. हां, कायला हे दोन गडी ठेवले मी, पण आता यांचे आहे ना या महिन्याचे पगारच करीत नाही त्यांना आता. हा, काय करते ते करू जाणं, एक काम सुविहार करते नाही. हां, काय करावं या गाड्याला आता? इकडे थांबायचं ना मायला दोघंही गडी जाऊन बसायचं मस्त व्हायची. लाईट नाही लुईट नाही राहत, मस्त निंबाच्या झाडाखाली जाऊन झोपा काढी दे. हां, बरं येऊ द्या त्यांना घरी संध्याकाळच्याला, मग बघतोच त्यांच्याकडे. हां, ये संध्याकाळी आले घरी मग पाहतो यांच्याकडे. हां, मला बाबुराव सावकार म्हणते. हां, कप येतो मस्त व्हायचे.
राम राम सावकार.
राम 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 राम. काय रे नाम्या?
काय नाही, तुमच्याकडे आलो होतो.
काय?
काय करत्या नाविलाज हे काम कर.
हा बोला.
आलो होतो तुमच्याकडं.
काय रे?
तर काय सांगा, काय अडचण आहे, काय करत्या, इलाज नाही. तुम्ही कांदे बिंदे सांडायला मला सांगितलं नाही.
आता सांगितलं नाही आता मला काय स्वप्न पडले काय? त्याला तू तर रोज पाहतो मुताड पेल राहतोय. हा?
नाही हो, आता याला सोडिले मी.
काय याला सोडले?
येतोय संध्याकाळी थोडंफार.
आईला तुम्हाला बायका कस काय मिळायला रे?
हा, बायका बायका चांगल्या आहे, बायका नाही
बायकाच कस काय मिळायला गाडी तुम्हाला? आईला खरं त्या बायच्या पुण्य आहे तुला रे.
मग आता तिलाही काम नाही ना, त्याच्यामुळे तर तुम्हाकडे आलो.
नाही आईला मला एवढं इष्टेक असून, एवढं हे असून, एवढं सावकारीचा धंदा करून, पण मला नेमकी तेवढीच अडचण आहे.
हा, काय अडचण
अरे बायकोच नाही मला, काय सांगतो तुम्हालाच कस काय भेटलं काय माहिती बायका अडचण.
काय? अरे सारं खरं, पण तुमच्यात काय प्रॉब्लेम असेल मग?
आता आमच्यात काय प्रॉब्लेम आहे? आता आम्ही आखे इष्टेक ओपन तुमच्या 10 रुपये तीन का?
नाही नाही, तसं नाही, तसं नाही हो.
मग मग
प्रॉब्लेम म्हणजे मग तुमचे नातेवाईक काही आहे का नाही तुम्हाला पाहून द्यायला?
अहो नातवाईक गरज आहे, काय करते ते नातवाईकाला सांगा.
हा,
कोणी कोणाचं राहत नाही बाबा. बरं तू काय कामाला आला ते बोल बरं पटक्या.
ते जाऊ द्या मरू द्या, माहिती थोडी गरज करा बरं का.
हा बोल. काय? हा हा बोल ना.
मी काय म्हणतो, आज मी वेगळ्या कामाला आलो तुमच्याकडं.
काय?
अहो पुढं पाणी पाणी पावसाचे दिवस आले आणि ते तुम्हाला माहिती मागचं पाकं पडेल,
बर मग भिंत पडली का?
भीतही पडेल आणि ते कौलं सरे पडून गेले.
बर मग आता काय करायचं मग?
मग ते कौलं घ्यावं लागतील, परत ते भीतही बांधावं लागेल.
हा
त्यासाठी 50 का रुपये लागले.
हे बघ ना आम्ही तुला आतापर्यंत आहे ना, 100, 200, 300 देत राहिलो, बरोबर?
हा.
मग तू काय मला परत केले नाही.
नाही.
आणि तू आता माझ्याकडे डायरेक्ट 50,000 रुपये मागून राहिला, बरोबर?
मग 200-300 होणार आहे का हो सावकार? आज काय करता तुम्ही?
पण तू अरे 200-300 न्यायचा आणि दारू पिऊन पडायचा, अरे परपंचाला लावायचे, आणि तू मला म्हणायचं मी कामाला येईल. एकच दिवस आला का तू माग कामाला?
हा, पण मग आता ते आठच नाही आपली, पण एवढं काम करा बाबा तरी.
तुला आज 50,000 मी कशाचे द्यायचे सांग बरं?
हा?
कसे काय द्यायचे?
ते कामासाठी द्या मला ना, म्हणजे मी काय तुम्हाला का असं काही दारू प्यायला नाही मागत.
बरे बाय, तुला पैसे मी देईल.
हा. अहो, हा.
तुला मी 50,000 रुपये देतो, बरोबर?
हा.
फक्त तू मला फेडणार कसे? हा बोला ना, सावकार बोलतोय. तुम्ही कुठून बोलता? हा का? किती पाहिजे तुम्हाला? 5 लाख. पण मला काहीतरी जामीन लागेल हा? कारण मी असे तसे पैसे देत नाही कधीच. हो, जामीन लागेल मला. एक तर उतार्यावर नाव लावायचं, नाही तर काही तुमच्याकडे सोनं तारण असेल ते मागं ठेवायचं, 5 लाख रुपये घेऊन जायचे. चालेल, ओके. हां, मग या कधी पण. हे पाहिजे ना, कुठून फोन येते वायद्यावर का किती?
एक महिना देऊ.
हा, काय टक्केवारी माहिती आहे ना?
काय?
10 रुपये.
हा का?
हा.
थोडी कमी करा ना माझ्यासाठी.
नाही, कमी नाही होणार.
हा, आम्ही गरीब माणूस.
तू पैसे कसे देणार मला परत?
अहो सावकार ऐका.
हा.
तुम्हाला मी सांगतो.
बर.
माम्यावर गाजरवाडीचा मेवणा नाही का?
गाजरवाडीचा.
तो तर ओळखीतो ना तुम्हाला चांगला.
ओळखीचं का मला?
मग.
बर, मग?
तो गाजरवाडीचा मेवणा आहे ना, तो पैसे देणार 50,000 रुपये.
बर.
तिकून आले का तुम्हाला देऊन टाकीन.
बर, महिन्याच्या पुढे मी एक दिवस तुला थांबणार ना?
नको नको, थांबू नका वाटलं तर.
हा, मग तेच. मला तू महिन्याला मला महिन्यात पैसे मला रिटर्न आणून दे.
हा, ठीक आहे. हा.
व्याजासह. हा.
चालेल चालेल.
जर एक दिवस लेट झाला तर मी घरी येईल तवाल्या.
अहो होत मागं पुढे एका दोन दिवस काय चण नाही निघत का?
नाही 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 नाही, मी ऐकू शकत.
दम निघत नाही का? हो सावकार, तुझ्या पाया पडत हात जोडितो. मेवणीने पैसे आणून दिले का तुम्हाला देतो, पण घरी काही येऊ नका बघा. याचा सुगट देऊन टाकेल तुमचे.
बरं, घरी येणार नाही, बरोबर?
हा.
जर महिना जर टळला, 30 तारीख जर संपली, 31 1 तारखेला जर नाही माग तू पैसे घेऊन आला तर मी तो घरी येणार.
हा. हा. आपण मी काय म्हणतो, तुम्ही घरी बिरी येऊ नका.
हा. हं.
मी तुम्ही 1 तारीख म्हणते ना, मी 1 तारखेच्या आदल्या दिवशी तुमचे पैसे रेडी.
1 तारखेच्या आत जर मला पैसे नाही मिळाले आणि तू जर दारू पिऊन इकडेच पडला तर मग तुला कुठं गावसायचं?
हा. हा. मी पाडा बिडायचं नाही, तुम्हाला विश्वास नाही ना?
नाही.
तर मग एक काम करा.
हा.
माझ्या बायको ठेवली वाटलं तुम्हाला. काय?
बायको ठेवी?
हा.
काय आलं?
कामाधंद्याला.
कामाला गेला?
हा.
मग असं बोल ना, का म्हणा बायको ठेवील ना.
मग तुम्हाला विश्वास नाही म्हणून ना.
नाही, चालेल ना, मला काय नाही.
हा?
तू कामाधंदा फेडून देईल का पैसे?
हा, कामाधंदा फेडून देऊ आम्ही.
हा, दोघं यायचं का?
दोघं येऊ. हा हा.
बरं चालेल, दोघं या. काही टेन्शन नाही. हा, बरं चालेल, ये मग.
बरं बरं. येऊ का?
संध्याकाळी ये, मागून पैसे घेऊन जाय.
हा, आता करता द्या ना थोडीफार.
50,000 आता खर्च येईल ना, थोडेफार घेऊन जाय.
हा.
हा, ये बाई 1000 रुपये बाई.
हा का?
हा.
बरं मग ते संध्याकाळी देशाल ना?
राहिले राहिले 49,000. हा, संध्याकाळी ये 5 वाजता.
हा.
मी आता बँकेत जातो.
हा हा.
हा?
घरी कुठे पैसे राहते एवढे?
अहो, एवढे कुठे काय राहणार राहते मी.
हा ना, हा ना.
असं.
आता फोन आला होता तुम्हाला.
मग पाहिलं ना तुम्ही?
हा ना.
मग बरं येतो.
ठीक.
हा.
हा, येऊ का?
हा.
बरं बरं, येतो. पण संध्याकाळी फसू नका बघा.
नाही होय. नाम्या नाही नाम्या जाय.
तुझ्या पाया पडून सांगतो. हा. हा.
आता हे दिले, पिऊ नको आता.
बटाटे नेतो, लसूण नेतो आणि बायकोला केळं लई आवडत आहे. काय करतो, मिरच्या घेतो.
हा. हा.
या 300 रुपये तुम्ही दिले ना.
तू मिरच्या घे नाही तर लसूण घे, मला काय घेणे.
अहो सांगत तुम्ही माझ्या खार असले कुठे म्हणून सांगून देतो.
बरं, हा, सांग.
मिरच्या घेतो, बटाटे घेतो, बायकोला लांब लचक एक डझन केळं नेतो. तिला लई केळं आवडत आहे.
म्हणजे बायको अजून केळं खाते का तवाली?
मग केळं खाते बायको. केळं केळं जर नसले ना, तिला संध्याकाळी ना दोन केळं लागत्या, सकाळी दोन केळं लागत्या आणि लागत्या.
हा. हा, बरं. अरे बरं बरं, ये.
हा हा हा.
आहे ना तो बायकोला अजून केळं चाला ते बरं बरं.
सकाळी सुद्धा दोन केळं लागते उठल्या उठल्या.
बरं बरं, चांगलं खाऊ घाल भाऊ.
ठीक आहे, येऊ का?
हा हा, ये.
ठीक.
आईला नाव्या आला, 50,000 द्यायचे आता नाव्याला. आता हा नाम्या आला माक, मला म्हणा सावकार काही करा 50,000 द्याच बा. बरं देऊन टाकू, पण हा प्यातड आहे आता कवा देईल बा. पण त्याला सांगितलं, मला ठोकून टाकून विचारले मी, जर नाही पैसे परत आले तो मला म्हणा का सावकार माय बायको तुमच्याकडे ठेवील कामाला. बरं नाही दिले तरी चालतील पैसे, त्यांना जर त्याची बायको माग कामाला जर ठेवली ना मग तर लय भारी काम होईल हो. आयला याला म्हणत्या पट्ट्या. फक्त असं यायला पाहिजे महिना त्यांना पैसे नाही द्यायला पाहिजे, मी तीच अपेक्षा करतो आता. चालगाड जाताय ना बाई वाड्यावर या चालून गेला की राहील आपल्याकडे आता खरा चान्स आहे. चला आता पाहत जाऊ.
हा माणूस कुठं गेलाय साऱ्या सकाळचा? हा मला म्हण मी आत्ता येतो, हं? आणि अजून पत्ता नाही यांच्यावाला. हा किती वाट पाहा माणसानी, रोजच झालं बाई या हा रोज मी ना इकडं चाललो, मी तिकडं चाललो, मग नेमका हा माणूस जातो कुठं मला काही कळत नाही बाई. हा येऊ दे ना आता, थांब आज आहे ना एक गाव दोन तुकडेच करीते मी, चांगलं खसखटावून टाकीते यांना. हा रोजच झालंय त्यांच्यावालं. इकडं काम करायला सांगितलं का लगेच जीवावर येतं त्याच्यावालं. फार नको नको झालंय मला.
का करती?
आले का?
हा ना, याला गाडी नंबर लावला, ते नंबर लागला नाही रे.
हा
हा गाडी करायची राहून गेली.
हा ना, दाढी करा टाइम नाही तुम्हाला आहे ना?
हा ना. हा मग, हा गाडी करीत म्हणलं नंबर लावा, ते नंबर नाही लागला, काहीच नाही लागला.
हा हा ना, लय गर्दी होती काय दाढीच्या
हा ना. अरे लय गर्दी होती आज, गर्दीच होती रे. ती जात्रा आहे ना त्या कोण्या गावाची, तिकडचे लोक इकडे दाड्या करायला आले होते.
तिकडच्या इकडे दाढी करायला?
हा त्यांच्या गावाला नाही नाही ना, त्याच्यामुळे इकडे आले होते.
तुम्ही लय खोटं बोलत आहे बरं का.
अरे.
या बाय रोजचं तुमच्या वाला झालं, तुम्ही कुठं जाताय काय माहिती, कुठं जाताय रोज?
कुठं कुठं जातो म्हणजे आता?
एक काम करती नाही. हा कुठं काम पाहायचं, कुठं भेटेल का, दोन पैसे कसे कमवायचे हे पाहायचं सोडून रोज उठले का जात्या कुठं तुम्ही नेमके?
नाही नाही, आता ते गेलो होतो एक ठिकाणी कामच पाहिला, तिकडून आलो म्हणलं दाढी करावं त्याच्याकडे जावा परत.
हा हा भेटलं काम मग?
हा हा.
हा ना, काय काम आहे?
काय जे असेल ते करायचं आणि काय करायचं?
या बाय, तुमचं लक्ष नाही बरं का हल्ली.
हा? नाही.
पोरं स्वरांकडे कोणाकडेच लक्ष नाही, माकडे लक्ष नाही तुमच्यावालं.
सारं लक्ष आहे पण दामाची पैसे काय चालत नाही बाई.
अहो तुमचं नशीब चांगलं, तुम्हाला माझ्यासारखी बायको भेटली, नाही तर तुम्हाला आहे ना बायको कोणी दिली नसती.
हा हा बराबर आहे, पण आता आता काय गोष्टी कसं
या असे उडण टप्पू आणि वागत आहे तुम्ही. हा
नाही नाही, कपडे नीट घालायचे नाही असं.
हा काय म्हणले कपड्यांचं?
हम्म. कपडे आता ते तो भावाने कपडे शिवले नाही.
हा
हा, त्याच्यामुळं घातले आज.
हा तेच घालून राहते रोज.
आणि मग आता काय करावं त्याला, कपडे घ्यायला पैसे नाही तर मग घेतले तो भावाने आता कसे तरी.
पैसे कमवाय का रोग होतो काय?
हा मग जाते आता उद्यापासून.
तुम्ही फक्त उद्यापासून कामावर जाऊ नका, मग तुमच्या पाहते मी एकटीने किती मारायचं, रोज लोकांच्या मोलमजुरीला जाते मी, काय करायचं मी रोज?
बरं जातो उद्यापासून जातो, काय काळजी करू नका.
हा बरं बरं.
अरे मला काम लागलं ना तुला घराच्या बाहेरच नाही काढणार.
हा कवा मेले हो का मी?
हा नाही नाही, मग काम तर लागू दे, तुला काय करते ती येडी तू.
मग तुम्ही मला लग्न झाल्यापासून अशाच बावळ्या भरीत आहे, एक लक्षात ठेवा.
हा काय करते, कसं होते काय गोष्टी काय दादा दादा मासाला टापक्यात काम नाही लागत. कोणी दादा माणसा पण चांगला आम गुण घ्यायचा दादा मासाला, त्याच्यामुळे भानगडी
नाही नाही बाय, बाकीचं काय सांगू नका, नाही तर आता आहे ना माझ्या डोकं फिरायला लावू नका तुम्ही उगाच,
नाही. उद्यापासून जाणार, ती काय काळजी करू नको. उद्या तू नाही नाही, उद्या आहे ना तुला कामाचे पैसे आणून देतो.
नाही तर भाकर बंद करीन मी आता उद्यापासून तुमच्यावर.
ते ते ते- ते बी तडपडले ना त्याचंही काम करून घेतो, ते कौलं ठोकून घेऊ, काय काळजी करू नको.
हा पाहू ना किती आणून द्या. हा बरं बरं बरं, चला जेवायला देत तुम्हाला.
हा हा चाल चाल जेवायला.
चला आता आहे ना या नाम्याला मी 50,000 रुपये दिले एक महिन्याच्या वायद्यावर, त्यानं काय तोंडच दाखवलं नाही. आता मला म्हणला होता जर मी नाही पैसे दिले ना तर मी मावाली बायको तुमच्याकडे कामाला ठेवील म्हणा. हां, मग आता जातो घरी तिच्या, ती घरीच असेल आता. हां, तिचीच भेट घेतो डायरेक्ट.
आई, काय पसारा पडला घरामध्ये, सर आवरायला लागल. हा मारलाचे पैप पुैप, हं? एकच वावर आहे तर बाबांनी पैप मरणाचे आणून ठेवले आणि काम तर एक रुपयाचं करीत नाही.
ए नाम्या, ए नाम्या, नाम्या
कोण आहे? कोण आहे?
कोण आहे घरात?
हा
नाम्या कुठे गेलाय? नाम्या
ते बाहेर जायले.
बाहेर?
हा
बाहेर कुठे गेलाय?
नाहीये. काय हो सावकार?
या बाहेर या. कुठे गेले नाम्या?
ते दाढी करायला गेले.
दाढी?
हा
ते तो मागच्या वेळेस महिन्यापासून माग घालतात म्हणा दाढी करायची, लसूण घ्यायचा, मिरच्या घ्यायच्या, तुम्हाला मामा बायकोला केळं न्यायचे.
काला
काय माहिती लय आवडते म्हणून
तुमच्या काल आले तिथे?
त्यानं माग 50,000 नेले ना.
हा किती काला?
हा 50,000. आता काय म्हणजे तो बरं घराची भीत पडली, कौलं टाकायचे.
कोणत्या घराची भीत पडली?
तर तो येऊन मला बोलला, द्या म्हणे सावकार 50,000 रुपये, जर नाही महिन्याच्या आत फिटले तर माई बायको तुमच्याकडे ठेवील म्हणा.
काय मानावर असं म्हणलं?
हा हा.
काय बोलू राहिले सावकार तुम्ही? एखाद्या गरीब माणसं अशा आरोप काय करते तुम्ही?
ए बाई, मी येणार नाही, हे आख्या गावाचा माहिती आहे बाबुराव सावकार आणि त्याचं नाव आहे.
काय म्हण मानावर?
जर माझ्याकडून नाही पैसे फिटले तर माय बायको ठेवील तुमच्याकडं कामाला.
हा काला? म्हणजे मला कामाला ठेवलं आणि पैसे काला घेतले त्यांनी?
हा. आता मला काय माहिती, तो म्हणा घराची भीत पडली, घर बांधायचंय आणि कौलं टाकायचे.
अहो पण सावकार, तुम्हाला लाज नाही वाटत तेवढे 50?
ओय बाई ए, लाच काढीत बावल तू?
हा
हा.
काय?
मग म्हणजे पैसे देऊन तू मावली लाच काढते का?
अहो पण तुम्हाला माहिती आहे मानावर किती पेतो दारू. हा, दारू पेतो, जुगार खेळतोय, तुम्हाला माहिती आहे ना? तुम्हाला काय गरज होती 50,000 द्यायची?
ए बाई, मला काही घेणे नाही, तो नवरा तो ताब्यात धर. तो नवरा आला मागायला, मग तो घरी मी त्याच्या
तुमच्या गावातला माणूस आहे ना तो, तुम्हाला माहिती आहे ना हा बेवडा आहे, हा जुगार खेळतो, याला काय गरज आहे 50,000 रुपये तुम्हाला द्यायची?
होते. तो एवढा बोलला जर नाही पिटले तर आम्ही दोघं राहू म्हण कामाला.
काय तो किती काम करतोय तुम्हाला माहिती आहे ना चांगलं?
आता मला काय माहिती, तुमच्याच माहिती तो नवरा आहे.
हा रोज आमच्या नवरा बायकोंच्या घरात भांडण नाही माहिती का?
तो तो बोलून घेतो नवऱ्याला आणि चाल टपक्या कामाला नाही तर.
या बा ते ना त्याच्याकडून पैसे घेतले ना तिकडे त्याला बाहेर धरायचं, इकडे घरापर्यंत यायचं नाही. हा
बाई हे मला नाटक चालायचे नाही. म्हणजे त्यांना पैसे आणले, तुला घरात दिले आणि तो वरून मग ते हात वगैरे करते.
ओ मला एक रुपया दिला नाही सावकार, काही आरोप करू नका तुम्ही.
हा? तो म्हणा बाबा ऐकायला केळा नेतो म्हणा. हा?
मग केळांना काही 50,000 रुपये लागत आहे का? हा
आता 50,000 लागायचे त्याला माहिती, त्याला काल आणली. हा, तुला केळं खायला गोड लागली त्याची.
दान. ओ सावकार तुम्ही नीट बोला बरं का, शिस्ती सांगते तुम्हाला अजून बी.
हा? मग नीट बोला म्हणजे.
हा झाले सावकार,
चला तुम्ही चला. आता त्यांना मागितले मग मी दिले, माझा माझा धंदा आहे.
धंदा आहे ना तर तिकडे तुमचा धंदा चुलीत घालायचा, तुमचा धंदा चुलीत घालायचा.
ते माहिती नाही मला बाई, तू कामावर चाल. हा, तुला कामावरच यावं लागेल मावाल्या, आणि मा वाड्यावरच यावं लागेल तुला आता.
कोण माझा काय संबंध काम काय वाड्यावर सावकार?
हा हा, मा वाडाला मोठा आहे.
हो तुमच्या वाड्याला पेटून द्या तिकडं, पेटून द्यायचं तिकडं पाटावर.
म्हणजे ए बाई ए दाद्या, तू कोणाच्या नादाला लागली?
कोणाच्या म्हणजे
हा, अजून बाबराव सावकाराचा कोणी नाद नाही केला.
एखाद्या बाईच्या घरी येऊन डायरेक्ट असं बोलायला तुम्हाला लाज नाही वाटत का?
बाईच्या घरी येऊन म्हणजे काय, तो नवरा आला माझ्या दारात, मी नाही आला तो दारात.
हा आता मानावर आहे का इथं?
मग तो नवरा बोलून घे.
कोण मी काय बोलू?
हा मग हा हा
येईल ना तो, तो बेवडा येऊ दे ना, त्याच्याकडे पाहते ना आता. हा म्हणजे बायकोला कामाला ठेवलं असं सांगून दिलं काय तुम्हाला, आणि तुम्ही लगेच बॉम्बा मारीत घरी आले.
हा,
हा बायको मानले होते तुम्हाला लगेच वावाच.
बाबा बारीक घरी आले. महिना झाला महिना.
हा
हा, त्यानं वायदा करेल मला.
तुमच्या घरी आला होता ना तो न्यायला?
हा, घरी आलता.
हा मग तो घरी येईल द्यायला.
येईल ना.
निघा तुम्ही पहिले इकडून.
आज महिना होऊन एक दिवस झाला तरी नाही आला तो.
अजिबात माझ्या दारात तुम्हाला या बाय हा पाणी द्या म्हणजे काय?
हा, उद्या करू नका, दररोज लावून टाकायचं. मला पाणी द्या प्यायला. हा, पाणी द्या,
एवढी काय तुमची बळजबरी सावकार?
पाणी द्या.
अबे अंगाला हात लावायचा नाही बरं का.
तेव्हा बाई एक तुमच्या नवऱ्याने 50,000 गेल्या, मला टाळकं सरकू राहिले.
मग 50,000 एवढं तुम्ही घरात घुसून राहिले का?
कोणाच्या?
हा माझ्या
मग तू तो नवरा बोल ना.
मग बोलवेल ना, मानावर येईल ना संध्याकाळी घरी जाणार तो, कुठं मुर्दा पडणार आहे त्याचं?
तोपर्यंत मी हलणार नाही इडून. हा नाही, अजिबात नाही.
इडं हलणार नाही म्हणजे म्हणजे आमच्या घरात बसायचा काय संबंध आहे तुमचा?
काय समज आहे? मी 50,000 नाही.
या बा सावकार, तुम्ही माणूस आहे म्हणून मी जास्त बोलत नाहीये, नाही तर मी बाई असते ना एखादी धक्काबुक्की करून घराबाहेर काढला असतं बरं का सांगते. हा
बाई तो नवराच मला म्हणे माई बायको चांगली आहे, कधी या कधी घेऊन जा म्हण कामाला.
काला चांगली म्हणजे
स्वभाव ना
मग आहेच मी स्वभावाने चांगली.
आणि मग तुम्ही काय एवढं तापू राहिल्या?
तापू राहिली म्हणजे तुम्ही काही व्यवस्थित भाषेत बोला घराच्या.
मग मी काय बोलून राहिले तुम्हाला?
नाही नाही, बाहेर निघा.
काय चुकलं बाहेर? काय चुकलं बाहेर?
तुम्ही इकडे घुसू नका बरं का, तुम्हाला शिस्तीत सांगते.
म्हणजे?
पहिलं तुम्ही घराच्या बाहेर निघा.
नाही नाही, मी पैसे घेतले जाणार नाही.
या बा सावकार, आमच्या घरात बसायचं तुमचा काय अधिकार नाही बरं का. या बाई, गरीबाला त्रास देऊ नका बरं का, तुम्हाला लय भोगावं लागल.
म्हणजे म्हणजे तुमच्या नवऱ्याने आमच्या घरी यायचं मग आमच्या पाय हाता पाया पडायच्या, सावकार काही करा आम्हाला पैसे द्या. हा, मग आता तुमच्या घरी पैसे मागायला आले तर तुम्ही बाया माणसाने डायरेक्ट पुढं व्हायचं का? हा,
अहो पण मला माहीतच नाही त्यांनी पैसे घेतले ते.
घेतले ना, तुमचं काम नाही विचारायचं.
हा,
तुमचा नवरा आहे ना, तुम्ही रात्री रोज जेवा त्या खावा त्या शेजारी झोपा त्या, हे कळत आहे तुम्हाला?
या बा सावकार, आमच्या झोपायपर्यंत जायचं ना, इकडं अजिबात थांबायचं नाही.
हा बा ए सांग.
तुम्ही लय आवाज वाढून बोलून राहिले मला, मी सहन करायला रिकामी नाही.
बरं बाय, मी काय ऐकते का?
हा हा,
बरं तो नवरा नका बाई ना, तुला आज एवढी साडी दिसती, एवढी पोत केली, तो ना काम नाही का तो नवरा विचारायचं का हो, हे पैसे कुठून आणले काय? हा?
कोण म्हणजे माझ्या नवऱ्याने करेल नाही ती. माझ्या बापाने मला पोत केली, मा बापाने आई बापांकडून साड्या आणते मी. मा नवरा नाही मला काय घेतो, असंच देवळा लोकांचा इकडे तिकडे हिंडतो.
ते तो नवरा तर मला तर म्हणा माझ्या बायकोला गरीब आहे, तिला कपडे नाही घालायला काहीच नाही.
हा मग नाहीच आहे, नाहीच आहे कपडे घालायला.
हा? हा?
मग आता काही उघडी राहू काय साडी?
माझं
म्हणजे तुमचं काय आमच्या साडीपर्यंत लक्ष काय?
मग तुमच्या काय 10,000 साडी वाटते तुम्हाला.
सावकार, तुम्ही ना आमच्या साड्यांपर्यंत जायचं नाही, काय अधिकार नाही तुमचा.
बरं
तुम्ही पहिलं बाहेर निघा.
बरं मी काय सांगतो ऐक, जाऊ दे ते जाऊ दे, एवढं तापू नको.
नाही झालं. आणि तो तर येऊ देच बेवडे आता, त्याच्याकडे पाहतेच आता. त्याला जर नाही उलट टांगलं ना, वर बांधून आणि खालून मिरच्याची धुरी देते.
बरं मी काय सांगतो, बरं वाटतं तुम्हाला पैसे देऊ नका बरं का, फक्त तुम्ही माझ्या घरी चला.
हा हा, खायला खायला मी काय नाही तुमच्या घरी, काय संबंध आहे माझा?
हा कामाला. अहो पण मला तुम्ही लय आवड आहे.
हा, तुमचं घेतलंय ना कर्ज, मानावर तुमचे पैसे देऊन टाकीन.
हां पण मी काय ऐका ना, मला तुम्ही लय आवड राहिला, खरंच लय आवडलं तुम्ही.
हा काय सावकार, तुम्ही लय, तुमचं लय वाढत चालले बरं का आता. पहिले बाहेर निघा, नाही तुम्हाला धक्काबुक्की करत.
शांत ऐक, गागाट करू नको, शांत ऐक.
या बा,
तू देऊ नको मला पैसे. आता मला संधी आली, एक तर माझी बायको मरून मला आहे ना आता खरा चान्स आला.
काची संधी? हा, काचा चान्स?
हा, माझी बायको मरून लय दिवस झाले.
हा
हा, मी एक तर वाटच पाहत होतो आणि एक तर तो नवऱ्याला मी पैसे दिले, फक्त तो मुळे देईल मी पैसे.
हम्म हम्म हा हा,
हा, त्याच्यामुळे मी तुला आज काही सोडणार नाही. आता खरी संधी आली मला. हा काय
या बा सावकार, सावकार, या बा तुम्हाला शिस्ती सांगते बरं का.
म्हणजे अजिबात नाही. हवा गाड्याच नाही
या बा, घरात कोण नाही बरं का सावकार. तुम्ही जर माझ्याशी वाईट वागले ना
आता सोडणारच नाही तुला. हा काय नाही नाही
या बा सावकार, तुम्हाला शिस्ती सांगते, माझा हात सोडा बरं का. मी इकडं गागेल बरं का सावकार, अख्खं गाव गोळा करून घेईल मी सावकार.
नाही सोडणार नाही. बाय तोंड दाबल्या, तोंड दाबी गागल्यावर नाही.
हा या बा सावकार, तुमची लई कुठपर्यंत मजल गेली, माझ्या घरापर्यंत येऊन मला.
काय बरं ऐक ना, तुम्ही काय पैसे देऊ नको मला परत.
या बा तुमच्या पैशाला काढी लावा सावकार.
ऐक, ऐक, पैसे देऊ नको मला परत.
सावकार या बा, मी इकडं आता तुम्हाला सांगते, मी माझ्या जीवाचं काय करेल बरं का, नाही तर तुमचा जीव घेऊन टाकेल मी सावकार.
काय करशील म्हणजे?
तुम्हाला शिस्तीत सांगते, मी तुम्हाला अंगाला हात लावून नाही देणार
तेव्हा शांती येडपान करू का?
सावकार. माझा हात सोडा बरं का.
तेव्हा मी तुला सोडणार नाही.
या बा, मी मानावरा घरी नाही म्हणून तुम्ही गैरफायदा घेऊ नका सावकार.
हा बस बस.
सावकार, सावकार सोडा बरं का, नाही ए, आई गं, कोणी आहे का?
बस.
ओ सावकार, काय चालू आहे तुम्ही?
बस ना ते.
सावकार तुम्ही.
तू बस बस.
आई गं.
तुला आता लई मारलं, लई दिवसांनी संधी आली. बस खाली.
सावकार सोडा बरं का.
नाही, बस.
आई आई.
बस.
सावकार, तुला काय वाटलं असेल माझा नवरा घरी नाहीये? हा, अरे नालायका, हा?
ए.
तुझ्या 50,000.
शांती.
शांती, तू पहिले निघतो का नाही?
शांती. मारू नको ना शांती.
निघतो का नाही? निघतो का नाही?
ए, पैसे देऊ नको.
हा? बाईची इज्जत घे.
नाही नाही.
माझ्या दारापर्यंत तुझ्या डोक्यात घातलं असतं का तू इकडं खतम होशील म्हणून.
ए शांती. शांती, पैसे पैसे देऊ नको.
तुला मी आता सोडणार नाही. पैसे देऊ नको.
येणार नाही तो घरी, तो घरी कधी येणार नाही.
येणार येणार का आला, का आला, का आला?
ए, ए शांती. शांती.
हं? बापरे, काही नजर आहे या सावकाराची, नालायक सावकार. हा खुशाल घरी आलाय आणि खुशाल माया हात धरले आणि नाही नाही तुम्ही पैसे नका देऊन मा घरी चला. थांब आता मा नवऱ्याला येऊ दे, त्याच्याकडं पाहतेच आता. त्याला पहिलं म्हणून तू या सावकाराचा एक न एक रुपया पीस काटून दे आणि त्याला तर मी ना आता सोडितच नाही आता. हा मी आता सोडणारच नाही. आता त्याच्या घरी जाऊन दोघं नवरा बायको आम्ही घरी जातो आणि जर नाही सावकाराला उघडा करून मारला ना, मी नावाची शांती नाही. त्याला असं वाटत असेल नाम्याने कर्ज घेतलं आणि नाम्याच्या बायकोची घरी जाऊन इज्जत घेऊ. तुला माहित नाही नाम्याची बायको आहे ना ही काय ते तुला आता तुझ्या घरी आल्यावर कळल. हा आता तुला जर नाही नंगा केला ना तिथं, मी नावाची शांती नाही. हा.